सकाळच्या नियोजनासाठी मित्रांनो आपण आलोय आपल्या गोट फार्ममध्ये. मित्रांनो, आपल्या गोट फार्मची चाऱ्याची सकाळची तयारी चालू आहे आता. सकाळीच गेलो, मस्त चारा कापून आणला आणि आता सकाळचे 7 वाजता आहे. मित्रांनो, आधी हा साईडनं तार कंपाऊंड केलेले आणि त्याच्यामध्ये असा बांबू ठोकलेले. इथं भाताची पेंडी त्यांनाच उभा केला आहे आणि इकडं असा गवत आपण उभं करून दिलं आहे. मित्रांनो, हे नियोजन आहे आपलं सकाळचं. मित्रांनो, याप्रमाणे चारा आपण आता बाहेरच्या फिरणाऱ्या परिसरामध्ये उभा करून ठेवला आहे. आता आपण आपल्या गोट फार्मचा दरवाजा खोलून शेळ्यांना इकडं मोकळं सोडणार आहे, जेणेकरून त्यांचा व्यायाम पण होईल आणि त्यांना चारा पण खाता येईल. बच्चा लोक पार्टी. हे बघा, आता शेळ्या लगेच बाहेर चालल्या चाऱ्याकडं आणि इथं बारीकले बच्चे ठेवलेत आपण याच्यात. थंडी थंडी वाट राहिली आहे ना आता, तर थंडीला उबदार याच्या उबदार व्हावा म्हणून याच्यात ठेवल्यात. चला बच्चा लोक पार्टी. आता या शेळीचं मित्रांनो दोन आहे, ती ती बाहेर गेली, तिचा एक आहे. असे बारीक बच्च्याचे आणि आपण अशा दोन जाळ्या एकत्र करून याच्यामध्ये ठेवतोय आणि वरून कपडा टाकीतोय बारदान, म्हणजे त्यांना गरमा येईल. आता आता ह्या शेळ्या बघा, आता इकडं आपण बाहेर सोडल्या आणि हा आपला ब्रीडर आहे, आता याला पण बाहेर सोडून देऊ. ही शेळी आहे ना दुसऱ्या शेळ्यांना मारीत आहे, त्याच्यामुळं हिला बाहेर नाही सोडला आपण मोकळ्या मैदानात, तिला दुपारा फिरायला सोडू. हे बघा, आता ह्या फिरू राहिल्यात आणि मस्त चारा खाऊ राहिल्यात. रात्री आपण इथं हे तणसाच्या पेंड्या उभ्या करून ठेवल्या होत्या याला. आता त्यांनी एवढल्या खाल्यात आणि अशा राहिल्यात. आता हे उरलेलं गाईला न म्हशीला टाकून द्यायचं, म्हणजे आपला चारा वाया जात नाही. हे बघा, असं हे शेळ्यांचं उरलेलं वेस्टेज जे खाऊन उरलेलं राहते ते इकडं गाई म्हशीला टाकून द्यायचं, म्हणजे आपला चारा वेस्ट जात नाही. आणि मित्रांनो, ह्या गाई आणि म्हशी फक्त आपण शेणासाठी ठेवल्यात. दुधाचा वगैरे आपला काही दूध वगैरे काही या देत नाहीत, फक्त याच्यापासून आपल्याला आपल्या सेंद्रिय शेतीसाठी शेण निर्मिती होती. आणि याचं जंतू निर्मूलनासाठी आपण कोंबड्या ठेवलेल्या आहेत याच्यामध्ये. म्हणजे हे बघा, कुठं जर गोचिड वगैरे त्यांना दिसला तर ते असे उचलून घेतात आणि आपल्या गोठ्यामध्ये थोडासा कीड नियंत्रण करायला हे मदत करतात. आता ही शेळी जी मारिते, आता हिला आपण गव्हाणीतच चारा टाकू, कारण ही दुसऱ्या शेळ्यांना मारते. हे बघा, आता हिला आपण इकडे याच्यात आणून टाकला चारा. आता ती मस्त इथं खाईल. पण आता हिरवा चारा इथं टाकला, मग आता ही गाय पण पाहते, मग आपण यांना पण उरलेला थोडासा चारा हिरवा टाकून द्यायचा. कारण आता गोठ्यात हिरवा चारा आणला का मग हे जनावरं पाहतच राहतात, त्याच्यामुळं मग यांना पण टाकायचं. हे बघा, गोटीनं लगेच हिरवा चारा पाहिलं, लगेच तिकडे सरकावून दिला होता, त्याच्यामुळं आता तिला टाकायचा, म्हणजे ह्या हिरवा चारा खातील आणि मग नंतर वाळेल वैरण बरोबर खायला सुरुवात करतील. त्या शेडमध्ये आणि ह्या कंपाऊंडमध्ये ह्या शेळ्या फिरतात आणि ही कोंबडी पण कंपाऊंडच्या बाहेर जात नाही. या बाहेरच्या लाकडं लावून आपण जाळी उभी केलेली आहे. असं आपलं आहे सकाळचं नियोजन. इथं पाणी ठेवले या बादलीमध्ये, अजून एक टोकरी तिकडं पाणी ठेवायचा, म्हणजे मग हे मस्त येऊन आणि पितात. असं सकाळचं नियोजन आहे आपलं. मोकळ्या मैदानात मस्त सकाळी सकाळी फिरायला अशी जागा केली, व्यायाम पण होतोय, खाणं पण होतंय त्यांचं. हे बघा, 10-15 दिवसाचे आता आपले हे बच्चे झालेत, थोडं थोडं पान पान खाऊ राहिलेत. आता त्यांचा खुराक आपण चालू करणार आहे. आता रात्रीचा जो शेण होता ते शेण आपण आता इकडं पाठीमागं असं ओढून घेणार आणि नंतर मग तिकडं टाकायचा. चला, हा विषय निघाला तर एकदाशी तुम्हाला शेण पण दाखवून देतो, पावसाळ्यात आपल्याला किती जमा झाला होता. हे 2 गाई, एक म्हैस आणि आपल्या 7 शेळ्याचा आपल्याला इकडं एवढं शेण मिळाला. हा शेण मित्रांनो आपण जो याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर बघा, याच्यामध्ये मी काय काय टाकले ते. हे बीडी कंपोस्टसाठी बनवलं आहे. एवढा आपल्याला शेण मिळाला. हा मस्त लिपून ठेवला आहे आणि आता परत इकडं टाकायला सुरुवात केली. इकडं पण तसाच बेड करायची आपल्याला असं. तर मित्रांनो, हे थोडक्यात आपलं सकाळचं नियोजन होतं आणि भेटू आपण पुढच्या नियोजनासोबत आपल्या सेंद्रिय शेतीतून.